जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने महत्त्वाची जी काही अपडेट आहे तर ती अपडेट ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की शिक्षक भरती दोन हजार पंचवीसला या ठिकाणी जी काही TAIT 3 परीक्षा झाली होती तर त्या TAIT 3 परीक्षेला जवळपास या ठिकाणी होऊन इथं जे सहा महिने आहे तर ते सहा महिने बघा पूर्ण झालेले आहे. तरी देखील जे पुढील प्रक्रिया असेल, पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशन असेल किंवा इतर ज्या काही बाबी असेल तर त्या सध्या या ठिकाणी सुरू झालेल्या नाही. तर ह्या लवकरात लवकर सुरू होण्यासाठी जो काही प्रयत्न असेल तर तो सर्वांना या ठिकाणी बघा करायला पडेल. त्या अनुषंगाने महत्त्वाची जी काही अपडेट आहे तर ती अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर मित्रांनो, या ठिकाणी TAIT 3 परीक्षा होऊन सहा महिने उलटले, शिक्षक भरतीचा पत्ता नाही, उमेदवार चिंतेत, अशा पद्धतीची न्यूज जी आहे तर ती न्यूज देखील सध्या बघा या ठिकाणी बातमी देखील आलेली आहे. तर आपल्याला माहिती आहे की TAIT 3 परीक्षा होऊन सहा महिन्यापेक्षा जास्त कालावधी, पाच ते सहा महिन्याचा कालावधी इथं लोटलेला आहे. ह्याच्यामध्ये जी काही अंतर्गत प्रक्रिया असेल किंवा जी पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशन असेल तर ती किमान तरी ह्या ठिकाणी सुरू व्हायला पाहिजे होती. कारण शिक्षक भरती ह्या ठिकाणी जे काही ऑफिशियल बुलेटिन असेल किंवा कोणती जर अपडेट असेल तर ती सध्या आतापर्यंत ह्या ठिकाणी प्रसिद्ध झाली नाही, जेणेकरून विद्यार्थी किंवा उमेदवारांना सध्या स्थिती शिक्षक भरतीची काय आहे तर ती देखील सध्या कळणं ह्या ठिकाणी मुश्किल झालं आहे. जर एम एस सी पुणे किंवा पवित्र पोर्टलच्या माध्यमातून, आयुक्त कार्यालयाच्या माध्यमातून सध्या स्थिती शिक्षक भरतीची नेमकी काय सुरू आहे त्या अनुषंगाने जर न्यूज बुलेटिन जर काढली तर संपूर्ण उमेदवार जे आहे तर ते सध्या संभ्रमावस्थेमध्ये राहणार नाही. तर ह्या ठिकाणी महत्त्वाचं जे काही न्यूज आहे तर ती न्यूज देखील इथं आलेली आहे. ह्याच्यामध्ये बघा लोकमतमध्ये ही न्यूज आहे, त्याच्यात काय म्हटलं आहे की राज्यातील हजारो डी एड बी एड पदवीधारक उमेदवारांनी दिलेल्या शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी TAIT 3 परीक्षेला सहा महिने उलटले आहेत. परीक्षेचा निकाल जाहीर होऊनही शिक्षक भरती प्रक्रियेला सुरुवात झालेली नाही, त्यामुळे पात्र उमेदवारांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. आता कोणत्याही परीक्षा जर म्हटली तर एवढा जो काही कालावधी आहे तर तो सध्या लागत नाही, परंतु शिक्षक भरतीच्या इतिहासामध्ये आपण बघितलं तर वर्षानुवर्ष शिक्षक भरतीची प्रक्रिया सध्या इथं सुरू असते आणि त्यामुळे जो मागचा अनुभव बघितला तर तोच अनुभव आता दोन हजार पंचवीसच्या शिक्षक भरतीमध्ये देखील संपूर्ण उमेदवारांना इथं पाहायला मिळतो आहे. म्हणजे इथं जर सहा महिने पाच महिने जर इथं कालावधी होऊन गेला तरी देखील कोणत्याही प्रकारची पुढील प्रक्रिया टॅब सुरू करणे किंवा रजिस्ट्रेशन असेल ते सुरू न झाल्यामुळे ह्या ठिकाणी उमेदवारांमध्ये तीव्र नाराजी आहे तर ती त्या ठिकाणी बघा निर्माण झालेली पाहायला आपल्याला मिळते आहे. तसंच इथं पुढे म्हटलं आहे, तसेच बघा इथं शासनाकडून वारंवार जी काही आश्वासने आहेत तर ती मिळत असली तरी प्रत्यक्षात कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याचा आरोप उमेदवारांनी या ठिकाणी केलेला आहे. शिक्षक भरती प्रक्रिया होत असलेल्या विलंबामुळे इथं जे काही उमेदवार आहेत तर ते अनेक उमेदवार वयोमर्यादेच्या टप्प्यावर या ठिकाणी पोहोचले आहेत, यामुळे त्यांच्या करिअरवर गदा येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. दुसरीकडे राज्यातील अनेक जिल्हा परिषद शाळा शिक्षकांच्या अभावामुळे दयनीय स्थितीत असून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक जे काही नुकसान आहे तर ते सध्या बघा इथं होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण आप ह्या ठिकाणी जे काही वारंवार एम एस सी पुणे असेल किंवा आयुक्त कार्यालयामध्ये जे काही उमेदवार सध्या अभियोग्यताधारक विचारणा केली असता प्रत्यक्ष त्या ठिकाणी कोणतीही जे काही ठोस जे उत्तर असेल तर ते त्या ठिकाणी बघा मिळत नाही. आणि सध्या जे काही उमेदवार आहे तर ते उमेदवार ह्या ठिकाणी शिक्षक भरतीच्या अनुषंगाने सध्या नाराजमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. आता याच्यामध्ये शिक्षक भरती प्रक्रियेमध्ये होत असलेले विलंबामुळे जे काही उमेदवार आहे तर त्या उमेदवारांचं वयोमर्यादा देखील सध्या त्या ठिकाणी संपत आहे. काही उमेदवारांचं ही जी शिक्षक भरती होती तर ही शेवटची शिक्षक भरती होती, कारण ते वयोमर्यादेच्या जे काही अंतिम टप्प्यामध्ये सध्या बघा होते. परंतु शिक्षक भरती जर लवकरात लवकर ह्या ठिकाणी सुरू नाही झाली तर त्यांच्यावरती ह्या ठिकाणी जे काही पुढील प्रक्रिया नेमकी कोणती करायची, कारण एकटं शिक्षक भरतीवरती सध्या या ठिकाणी डिपेंड जर राहिलं तर पुढच्या ज्या काही भरती प्रक्रिया असेल तर त्या भरती प्रक्रिया देण्यासाठी त्यांची जी काही वयोमर्यादा आहे तर ती देखील त्या ठिकाणी पूर्ण झालेली असेल. म्हणून उमेदवारांमध्ये ह्या ठिकाणी करिअरवर जी काही गदा येण्याची शक्यता निर्माण झालेली पाहायला मिळत आहे. तर अशा पद्धतीची इथं न्यूज आलेली आहे. तसंच बघा TAIT 3 परीक्षा होऊन सहा महिने झाले तरी पवित्र पोर्टलवर नोंदणी अथवा शिक्षक भरती संदर्भात कोणतीही जाहिरात नाही. कारण आपल्याला माहिती आहे की शिक्षक भरतीच्या अनुषंगाने TAIT 3 परीक्षा होऊन जवळपास चार पाच महिने झाले. आता त्याच्यामध्ये इथं जे काही जाहिरात असेल किंवा नोंदणी प्रक्रिया असेल तर ती इथं सुरू होणे अपेक्षित होतं, परंतु सध्या तरी ती कोणत्याही प्रकारची हालचाली इथं होताना दिसत नाही. म्हणून इथं शासनाची उदासीनता ह्या ठिकाणी भूमिका जी आहे तर ती चिंताजनक आहे. शिक्षक संवर्ग कायमचा बंद करण्याचा प्रयत्न सुरू झाला आहे का काय, अशा पद्धतीचं इथं बघा वक्तव्य केलं जात आहे. याला तीव्र विरोध करण्यात येईल. जिल्हा परिषद शाळा बंद करणारी समूह शाळा योजना रद्द करावी आणि पवित्र पोर्टलवर एक बिंदू एक पद्धतीने जी काही पदभरती आहे एक बिंदू एक पद अशा पद्धतीची जी काही भरती प्रक्रिया आहे तर ती सध्या राबवावी, अशा पद्धतीची देखील मागणी इथं होताना दिसत आहे. तसंच बघा वेगवेगळे जे काही वृत्तपत्रामध्ये अभियोग्यताधारकांचे स्टेटमेंट देखील आले, तर त्याच्यामध्ये बघा इथं भरती प्रक्रियेत होणाऱ्या दिरंगाईमुळे विद्यार्थ्यांचे भविष्य अंधारमय होत आहे. कंत्राटी शिक्षकावर शिक्षण व्यवस्थेची जबाबदारी टाकणे अन्यायकारक आहे. शासनाने तातडीने शिक्षक भरती सुरू करून सर्व अभियोग्यताधारकांना न्याय द्यावा असं या ठिकाणी बघा अभियोग्यताधारकांचं देखील स्टेटमेंट इथं आलेलं आहे. तसंच इथं पुढचं अजून स्टेटमेंट आहे की राज्यातील कंत्राटी शिक्षक धोरण रद्द करून टी ई टी अभियोग्यताधारक उमेदवारांची कायम नियुक्ती करावी. समूह शाळा धोरणामुळे ग्रामीण विद्यार्थ्यांचे नुकसान होत असून ते त्वरित रद्द करण्यात यावे असं देखील इथं बघा एक स्टेटमेंट देण्यात आलं आहे. कारण आपल्याला माहिती आहे की कंत्राटी शिक्षकांचं प्रमाण देखील मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रामध्ये वाढलेलं आहे. तर कंत्राटी न भरता कायम नियुक्ती जर ह्या ठिकाणी जे काही शिक्षक असेल ते पवित्र पोर्टलमार्फत भरले तर संपूर्ण जे काही उमेदवार आहे, क्वालिफाय उमेदवार, तर त्यांना रोजगार त्या ठिकाणी बघा कायमचा मिळू शकतो. तसंच बघा पुढे अजून इथं देणं आहे की पवित्र पोर्टल शिक्षक भरतीच्या अनुषंगाने इथं म्हटलं आहे की पवित्र पोर्टलवर होरण होणारी जी काही दिरंगाई आहे विद्यार्थ्यांचे भविष्य अंधारमय करत आहे. शासनाने तातडीने शिक्षक भरती करावी व सर्व अभियोग्यताधारकांना न्याय द्यावा असं या ठिकाणी हे जे अभियोग्यताधारक आहे तर त्यांचं देखील इथं स्टेटमेंट आहे. तसंच बघा पुढे आहे कंत्राटी शिक्षक धोरण रद्द करून टी ई टी पात्र अभियोग्यताधारका उमेदवारांना कायम नियुक्ती करण्यात यावी, तसेच समूह शाळा धोरणही रद्द करण्यात यावे, असे देखील इथं वेगवेगळे जे काही स्टेटमेंट आहे तर ते स्टेटमेंट सध्या आपल्याला या ठिकाणी आलेले पाहायला मिळते. म्हणजे एकंदरीत शिक्षक भरती संदर्भात संपूर्ण जे काही दोन लाख दहा हजार प्लस उमेदवार आहे तर ते सध्या या ठिकाणी शिक्षक भरतीची वाट बघताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण खूप मोठं या ठिकाणी शिक्षक भरतीची आस लावून बसलेले जे उमेदवार आहे, वेल क्वालिफाय उमेदवार, चांगले मार्क त्यांना मिळालेले आहे, तर ते संपूर्ण उमेदवार जे आहे तर ते आता शिक्षक भरतीची पुढील प्रक्रिया असेल, रजिस्ट्रेशन प्रक्रिया असेल, नोंदणी प्रक्रिया, त्यानंतर जाहिरातीची प्रक्रिया असेल, ह्या संपूर्ण प्रक्रियेसाठी जी काही वाट बघताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर ह्या माध्यमातून जे काही शासनाने किंवा जे काही वरिष्ठ स्तरावरनं सध्या शिक्षक भरतीची जी काही सध्या स्थिती आहे त्या अनुषंगाने एक महत्त्वाचं जे काही पत्र असेल किंवा न्यूज बुलेटिन असेल त्याच्या माध्यमातून या ठिकाणी बघा क्लिअर करावं, जेणेकरून जे काही दोन लाख दहा हजार उमेदवार आहेत तर त्यांना शिक्षक भरतीची सध्या स्थिती नेमकी काय आहे तर ती सध्या बघा संपूर्ण उमेदवारांना कळणार आहे. आणि जी काही रजिस्ट्रेशन असेल किंवा पुढील प्रक्रिया नेमकी कधी सुरू होणार त्या अनुषंगाने जरी कळवलं तर ते देखील सध्या बघा ह्या ठिकाणी अतिउत्तम असणार आहे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ही एक जी काही शिक्षक भरती संदर्भात जी काही अपडेट आहे तर ती अपडेट सध्या बघा सध्या स्थितीमध्ये अशा पद्धतीने आहे. कारण ह्याच्यामध्ये संपूर्ण उमेदवार आपल्याला एकंदरीत सहा महिन्यापासून जरी इथं टेट परीक्षा होऊन गेली तरी शिक्षक भरतीची जी काही सुरुवातीची प्रक्रिया आहे तर ती देखील सध्या स्टार्ट झालेली नाही. फक्त आता रिझल्ट लागला, सर्वांना आपला स्कोअर माहिती झाला, परंतु इथून पुढे जी खरी शिक्षक भरतीची प्रक्रिया रजिस्ट्रेशन असेल किंवा मग पुढचं जाहिरातीचं कामकाज असेल ते सुरू होणे गरजेचं होतं. कारण अजूनपर्यंत शिक्षक भरतीची जी काही पुढील प्रक्रिया आहे तर ती अगदी झिरो लेवलवर आपल्याला म्हणता येईल. तर सध्या हे महत्त्वाचं जो काही खुलासा असेल तर तो लवकरात लवकर इथं होणे गरजेचं आहे, जेणेकरून उमेदवारांमध्ये जो काही संभ्रम आहे तर तो सध्या इथं पसरणार नाही. तर ही एक महत्त्वाची जी काही अपडेट आहे तर ती अपडेट सध्या बघा तुमच्यापर्यंत पोचवली आहे. तर माहिती आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाच्या जे काही अपडेट असेल ते व्हिडिओ व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जातील. तर भेटू आपण पुढच्या महत्त्वाच्या अपडेटमध्ये. आपलं टेलिग्राम चॅनल आहे, ते देखील तुम्ही जॉईन करू शकतात. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे, तिथे जाऊन तुम्ही जॉईन करून घ्या. तर ह्या संदर्भात काही कमेंट असतील कमेंट नक्की करा, जेणेकरून तुमचं देखील सध्या बघा ह्या ठिकाणी जे काही माहिती असेल तर ती कमेंटच्या माध्यमातून इतर उमेदवारांपर्यंत देखील पोहोचेल. तर भेटू आपण पुढच्या महत्त्वाच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.